दुनियादारी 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 असं आम्ही खूप वेळा बोललो आहे, गाण्यात बोललो आहे, फिल्मचं नाव घेताना बोललो आहे, खूप वेळा बोललो आहे. पण असा अर्थ आम्हाला पण माहीत नाही आहे. तसं बघायला गेलं तर शब्दशः अर्थ शोधायचा म्हटला तर काय असू शकतो माहीत नाही. पण आयुष्यात जे आम्ही जगत आलो, आम्ही जे मित्रमंडळ आम्ही एकत्र काम करतोय त्यालाच दुनियादारी म्हणतात तसं म्हणायला हरकत नाही. शूटिंगचा आजपर्यंतचा अनुभव एका शब्दात वा यासाठी आहे की ॲक्शनच्या पूर्वी पण, ॲक्शनच्या नंतर पण, कट झाल्यावर पण, कट होण्यापूर्वी पण, शूटिंग करताना, शूटिंग नसताना, शूटिंग करण्यापूर्वी, शूटिंग झाल्यानंतर अजूनही जे मनात फिलिंग आहे ते वाय.
अतुल, अतुल नो, अतुल नको रे, अतुल, अतुल प्लीज नको यार, अतुल.
बघताय ना, ही अशी जमिनीवर पडलेली पावडर कलाकारांच्या तोंडाला फासली जाते. अतुल सिधे the great makeup man हे असे वागतात आमच्या कलाकारांबरोबर.
नको अतुल, प्लीज.
हा, ही ही पद्धत झाली. इथे बाकीच्या मुली वगैरे येतात तेव्हा ते कॉम्पॅक्टच्या डब्या त्यांना ते भेट देतात आणि इथे आम्हाला अशी जमिनीवरची पावडर तोंडाला लावली जाते, नाही का? किती किती चुकीची गोष्ट होते. तुम्हाला कळतंय आम- आम्ही किती अत्याचार समजत. अरे स्वप्नील रडू नको, स्वप्नील रडू नको, प्लीज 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 प्लीज, जरा लांब तो रडताना, आर्टिस्ट रडताना बरं नाही दिसत.